नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा कार्तिक या इंद्रा कोळीला आणि स्वातीला सांगतो की मला एखाद्या मुलीला किंवा माऊलीला जर त्रास होत असेल तर मला देखवत नाही अजिबात, त्यामुळे मी लगेच मदतीसाठी धावून जातो असे पण हा कार्तिक या इंद्रा कोळीला सांगतो. त्यावेळेस मुक्ता खूप रागाने या कार्तिककडे बघते. नंतर हा कार्तिक बोलतो की मी तर ह्या घरची आता अब्रूच गमावली आहे, त्यामुळे मी काही ह्या घरामध्ये थांबू शकणार नाहीये असे पण कार्तिक या मुक्ताकडे बघत या इंद्रा कोळीला सांगतो. त्यानंतर इंद्रा कोळी बोलते की हे अजिबात काहीही या सागरला कळणार नाहीये, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका जावई बापू असे पण ही इंद्रा कोळी या कार्तिकला बोलते. कोळी आता मुक्तावर खूप भडकते आणि बोलते की काय ग, अगोदर माझ्या लकीच्या मागे लागली आणि आता ह्या देव माणसाच्या मागे लागलीस का असे पण ही इंद्रा कोळी या मुक्ताला बोलते. त्यावर मुक्ता इंद्रा कोळीकडे बघते. त्यानंतर ही इंद्रा स्वातीला बोलते की स्वाती जा जावई बापूंना रूममध्ये घेऊन त्यांना थोडासा आराम करू दे आणि हे बघा जावई बापू, डोक्यामध्ये कसलाही विचार करू नका, टेन्शन घेऊ नका, आराम करा असे ही इंद्रा या आपल्या जावयांना सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सावनी व सागर दोघेही बाहेर आलेले असतात. तेव्हा सावनी ही थोडीशी साईडला जाते आणि फोनवर बोलत असते. तर सागर या सावनीचं सर्व काही बोलणे गुपचूप उभं राहून ऐकत असतो. तेवढ्यामध्ये इकडे सावनी ही सागरजवळ येते आणि सागरला बोलते की आपल्याला सागर अर्जंट घरी जावं लागेल, कारण हर्षवर्धनला अजिबात बरं नाहीये, आपल्याला तिकडे जावंच लागेल असे सावनी ही सागरला सांगते. इकडे मुक्ता ही आपल्या रूममध्ये येते तर मुक्ताला खूप टेन्शन आलेलं असतं. मुक्ता ही मोबाईल हातात घेते आणि बोलते की सागरचा फोन पण बंद येतोय, कुणाला सांगू मी ह्या सर्व गोष्टी असेही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. तर मुक्ता ही आपल्या आई बाबांना कॉल करत असते, परंतु त्यांच्या फोनला रेंजच नसते, त्यामुळे त्यांचा फोन काही लागत नाही. इकडे मुक्ता आणखीनच टेन्शनमध्ये येते आणि बोलते की आता आई बाबांचा सुद्धा कॉल लागत नाहीये. दुसरीकडे आता सावनी आणि हा सागर हे दोघेही धावत पळत घरी येतात. तर आदित्य खूप आजारी पडलेला असतो. त्याच वेळेस आता दोघेही या आदित्यच्या जवळ येतात. तेव्हा तेव्हा ही सावनी व सागर हे दोघेही या आदित्यजवळ जाऊन बसतात. तेव्हा हा आदित्य बोलतो की पप्पा मला सोडून कुठेही जाऊ नका. सावनी बोलते की बाळा, पप्पा कुठेही तुला सोडून जाणार नाही. सागर ह्या आदित्यला बोलतो की आधी बाळा तू गोळ्या घे अगोदर, तेव्हाच तुला बरं वाटेल. त्यानंतर सावनी आणि सागर दोघेही आदित्यला उठून बसवतात. त्यानंतर सागर हा आधीला बोलतो की आधी बाळा तू अगोदर औषध घे. त्यानंतर हा आधी बोलतो की नको पप्पा मला औषध नको. तर सागर बोलतो की बाळा तुला कसं बरं वाटेल. तर हा आधी बोलतो की मी जर औषध घेतलं आणि मी जर बरा झालो तर तुम्ही इथून निघून जाताल, त्यामुळे मी औषध घेणार नाही असे पण आधी आपल्या पप्पांना बोलतो. तेव्हा सावनी ही सागरकडे बघते. मी आजारी पडलो त्यामुळेच तुम्ही माझ्या दोघे जवळ आहात ना असे पण हा आदित्य आपल्या आई वडिलांना बोलतो. सागर आधीला बोलतो की अरे आधी बाळा प्लीज असं करू नको, तू अगोदर गोळी घे बरं. त्यावर आधी बोलतो की बाबा तुम्ही मला असं प्रॉमिस करा की तुम्ही मला नक्की पुन्हा भेटायला येताल म्हणून. त्यानंतर सागर बोलतो की हो बाळा, मी तुला प्रॉमिस देतो की मी तुला नक्की भेटायला येईल. त्यानंतर सागर स्वतःच्या हाताने या आधीला गोळी देतो. त्यानंतर सावनी ही त्याला पिण्यासाठी पाणी देते. तर हा सागर खूप प्रेमाने आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे हा कार्तिक रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा तिथे इंद्रा कोळी ह्या कार्तिकसाठी खीर घेऊन येते आणि बोलते की जावई बापू एवढी खीर खा. तर कार्तिक लगेच ती खीर खातो आणि बोलतो की आई खूपच कमाल केली हो, माझी आईसुद्धा अशीच नेहमी खीर बनवायची असे कार्तिक ह्या इंद्रा कोळीला बोलतो.
नंतर इकडे इंद्रा कोळी बोलते की thank you बरं का जावई बापू. तेवढ्या स्वाती तिथे येते. स्वाती बोलते की झाली का मम्मीला गुळ लावून, चला पटकन आपल्याला टाईम होतोय. तर इंद्रा कोळी जावयाकडे बघते. तर स्वाती बोलते की अहो आपल्याला टाईम होतोय, प्लीज चला ना. त्यानंतर इकडे ही इंद्रा कोळी बोलते की अगं खाऊ दे ना त्यांना खीर जावई बापूंना. मध्ये स्वाती आपल्या आईला बोलते की मम्मी तुला कळत नाही का गं कोणत्या वेळेस काय खायला द्यावं ते. तर आता हा कार्तिक खूप घाईघाई ती खीर खात असतो. तेवढ्यामध्ये ती खीर आता या कार्तिकच्या शर्टवरच सांडते. तर स्वाती बोलते की अरे काय बाबा, एकतर खूप उशीर झालाय आणि काय तू ही खीर सांडून ठेवली, असे पण ही स्वाती आपल्या नवऱ्याला बोलते. त्यावर इकडे हा कार्तिक बोलतो की I am really extremely sorry. त्यानंतर हा कार्तिक बोलतो की प्लीज तुम्ही एक काम करा, तुम्ही पुढे जा, मी शर्ट बदलून येतो. तर स्वाती आणि ह्या इंद्रा कोळी बोलतात की ठीक आहे. नंतर ही स्वाती बोलते की परंतु मुक्ता कुठे आहे, तिचं तिकीटसुद्धा काढलेलं आहे आणि ती तर फोनसुद्धा उचलत नाहीये, असे सुद्धा स्वाती ही इंद्राला बोलते. तर इंद्रा बोलते की जाऊ दे मरू दे तिला तिकडेच. नंतर कार्तिक बोलतो की स्वाती तू एक काम कर, तिचा तिकीटचा मेसेज तिला कर, ती बहुतेक क्लिनिकमध्ये बिझी असेल आणि जा बरं पटकन, तुम्ही खूप टाईम होतोय, मी येतो शर्ट चेंज करून, असे हा कार्तिक या आपल्या बायकोला आणि इंद्रा कोळीला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मुक्ता ही क्लिनिकमध्ये आलेली असते. आता मुक्ता ही या कार्तिकचाच विचार करत असते. मुक्ता बोलते की मी यांना जर अगोदर समज दिली असती ना आज अशी वेळ आलीच नसती. त्यांनी अशी इमेज तयार केली आहे की त्यांच्यावर सर्वजण विश्वास ठेवतात आणि मीच सर्व काही दोषी मलाच ठरवतात, असेही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सागर ह्या सावनीला सांगतो की बघ आदित्य किती आजारी आहे आणि अजूनही त्याचा बाप मीच आहे, कुणी किती जरी काही करण्याचा प्रयत्न केला तरी मी त्याचा बाप अजून आहेच, असे सागर या सावनीला सांगतो. तेवढ्यामध्ये हर्षवर्धन तिथे येतो आणि बोलतो की काय चाललंय तुमचं, तर खूप मजा मारायचं काम चाललं. तर सावनी बोलते की काय बोलतोस तू हे, अरे आम्हाला जर मजा मारायची असती ना आम्ही तिकडे गोव्यालाच मारली असती, घरी नसते आलो, असे पण ही सावनी या हर्षवर्धनला बोलते. तर हा हर्षवर्धन खूप दारू पित असतो, दारू पिऊन घरी आलेला असतो. तेव्हा हा हर्ष बोलतो की काय मी आलो तर तुम्हाला डिस्टर्ब झालं का. त्यानंतर इकडे हा हर्षवर्धन दारूच्या नशेमध्ये खूप काही त्या सावनीला बोलत असतो. तर सावनी बोलते की तुला कळतं का काय बोलतोस तू हे. तर हर्ष बोलतो की मी माझ्या डोळ्यांनी जे बघितलंस ना तेच बोलतोस. त्यानंतर सावनी बोलते की अरे आदित्य आजारी आहे त्यामुळे तो इथे आदित्यजवळ होता आणि तू काही का बोलतोस. त्यानंतर हा हर्ष बोलतो की मग तो त्याचा बाप आहे, काय बिघडलं बापाने जर मुलासाठी हे केलं का, मला कशाला सांगतेस तू ते, असे पण हा हर्ष या सावनीला बोलतो. त्यानंतर इकडे सावनी बोलते की अरे मला तर वाटलं की तू आदित्यला मुलगाच मानतोस. त्यानंतर हा हर्ष बोलतो की मी फक्त सागरपासून आदित्यचं मन वळवण्यासाठी हे सर्व काही करत होतो, असे पण हा हर्ष या सावनीला सांगतो. त्यानंतर हा हर्ष बोलतो की एकदा तो सागर कोळी हरला ना मग तू सुद्धा इथे थांबायचं नाहीये, तू सुद्धा इथून निघायचं, असे पण हा दारूच्या नशेमध्ये हर्ष या सावनीला बोलतो. ते ऐकून सावनीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सावनी ही आता हा सागर आणि हा आदित्य ज्या रूममध्ये असतो त्या रूमचा दरवाजा उघडते. तर सागर आणि आदित्य दोघे गप्पा मारत असतात. तेव्हा ते बघून सावनीला खूप आनंद होतो. त्यानंतर आदित्य आपल्या पप्पांना बोलतो की पप्पा तुम्ही खरोखर मी म्हणाले म्हणून थांबले ना. त्या सागर बोलतो की नाही बाळा, मला जेव्हा कळलं ना तुला ताप आला त्यावेळेसच मला खूप टेन्शन आलं होतं. तू जरी मला म्हणाला नसता तरी पण मी कुठे तुला सोडून गेलोच नसतो, असे पण हा सागर या आदित्यला सांगतो.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की मुक्ता ही आपल्या क्लिनिकमध्ये असते तेव्हा तिथे आरती येते. आरती ही मुक्ताला बोलते की मॅम, हे माझं रेझिग्नेशन आहे, मी हा जॉब सोडते आहे, असे पण ही आरती या मुक्ताला सांगते. त्यावर ही मुक्ता बोलते की तू बरी आहेस ना? त्यावर ही आरती हो असे बोलते. त्यानंतर मुक्ता बोलते की अगं तुला तर जॉबची खूप गरज होती ना, मग तू असा जॉब कसा सोडते? त्यावर आरती बोलते की मॅम, मला दुसरा खूप छान जॉब मिळाला म्हणून मी हा जॉब सोडते. त्यानंतर मुक्ता आरतीला बोलते की हेच कारण आहे की अजून दुसरं कारण आहे? माझ्या डोळ्यामध्ये बघ, डोळ्यामध्ये बघून सांग बरं, हेच कारण आहे का? तेव्हा आता आरती काही मुक्ताच्या डोळ्यामध्ये बघायला तयार नसते, त्यामुळे आता मुक्ताला डाऊट येतो. त्यानंतर मुक्ता आरतीला बोलते की तुला तो मुलगा अजूनही त्रास देतोस का? आणि तू दुसरं कुठलंही कारण असेल तर हा जॉब सोडू नको, असे मुक्ता ही आरतीला बोलते. त्यानंतर मुक्ता ही बोलते की आरती, मी तुझ्यासोबतच आहे, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, असे पण ही मुक्ता या आरतीला खूप धीर देत असते. मुक्ता ही आरतीला असं बोलल्यानंतर ही आरती खूप अजूनच टेन्शनमध्ये येते. त्यानंतर मुक्ता बोलते की आरती तू कामाला लाग, डोक्यामध्ये विचार करू नको, घेऊ नको. त्यानंतर आरती बोलते की नाही मॅम, मला हा जॉब सोडायचा आहे, तो माणूस खूप वाईट आहे, असे पण ही आरती रडतच या मुक्ताला सांगते. त्यानंतर आरती बोलते की तुम्ही सुद्धा त्या माणसापासून सावध राहा मॅम. तर ही लगेच मुक्ता बोलते की काय बोलते आरती तू, तो माणूस मला ओळखतो, मी पण त्याला ओळखते का? त्यावर आता ही आरती बोलते की हो मॅम, आणि त्याचं नाव आहे कार्तिक, असे पण आरती ही या या मुक्ताला बोलते. ते ऐकून मुक्ताला मित्रांनो खूप मोठा धक्का बसतो. तर पुढे मुक्ता बोलते की माझ्या घरामध्ये रो राहतो तोच कार्तिक का? तर ही आरती बोलते की हो, त्या दिवशी तुमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा मला तोच दिसला होता, असे पण ही आरती या मुक्ताला सांगते. आता ही मुक्ता थोडीशी टेन्शनमध्ये येते. त्यानंतर ही आरती बोलते की मी आज सुद्धा तुमच्या घरामध्ये त्या कार्तिकला बघितलं, मला खूप भीती वाटली, असे पण ही आरती या मुक्ताला सांगते. तेव्हा ते ऐकून मुक्ता तर आपल्या तोंडालाच हात लावते. तर मित्रांनो आता पुढे नेमकं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.